अरे बापरे, हे कसलं मध्येच एवढं मोठं कासव? आता तुम्ही म्हणशीला ह्यो काय विषय, तर विषय विषय काय नाही हो. हे हाय पैजारवाडी गावातलं कासवाचं मंदिर. आता आत काय हाय तर हे बघा, आहे कोल्हापुरी रत्नागिरी रोडला, म्हणजे ज्योतिबापासून चौदा पंधरा किलोमीटर वर आणि पन्हाळ्यापासून आठ दहा किलोमीटर वर. इथं आला की हे हाय बघण्यासारखं एक नंबर मंदिर. हा, जाताना जरा गाडीचा खुळखुळा आणि अंगाचा तुंतुना झाल्याशिवाय राहत नाही. एकदम फुकटात बॉडीचा भुगभुगा मसाज. आणि एकदा का रोड झाला की गुल्लीगत सुसाट, नाहीच थटत. आणि पुढं आला की हा असा बोर्ड दिसतोय आणि आत जायला वाट पण हाय. तिथनं आला की समोरच कासव दिसलंच. हे मंदिर हे आकाराचंच का केलं तर संयम ह्यो भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. भारतीय संस्कृती संयमावर उभारलेली आहे. कासव म्हणजे संयमाची मूर्तीच आहे, म्हणून मंदिराच्या द्वारात कासवाची मूर्ती असते आणि या कासवाचं दर्शन घेतल्याशिवाय देवाकडे जाताच येत नाही हो. कासव हे शांतीचे व सात्विक वृत्तीचे प्रतीक आहे. कासवाची पाठ टणक व पोट नरम असते. जगाचं आघात पाठीवर सोसणं व पोटाप्रमाणे जगात नरम राहावं हे कासवाकडे शिकावं. आज चिले महाराज यांची मूर्ती आहे आणि समाधी बघायला मिळते. आसपास शांतता, प्रसन्नता बघायला मिळते. कधी गेला तर जाऊन या लागतंय.